बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नजारा पाहू शकता. आरे वारे बीच पासून अगदी 15 ते 16 किलोमीटर अंतरावर असणारा हा आरे बीच. याच ठिकाणी साधारणपणे नवरा माझा नवसाचा या मराठी चित्रपटाचं शूटिंग झालेलं होतं. हे पहा, समुद्र किनारपट्टी तुम्ही पाहू शकता. वाऱ्यामुळे आवाज येणार नाही, परंतु तुम्ही नजारा फक्त पहा. निसर्गरम्य वातावरण आहे. पहा किती हिरवळ आहे बघा, जणू काही निसर्ग हिरवा शालू पांघरलेला आहे असा आपल्याला हा नजारा दिसतोय. पहा किती सुंदर आहे, अथांग असा समुद्र आहे आणि लाटांचा आवाज मन मोहून टाकणारा असा दृश्य आहे. सुंदर नजारा. पाऊस येतोय, पाऊस येतोय. अरे बापरे, बघा. थोडा पळावं लागेल बहुतेक. बघा, नजारा पाहू शकता तुम्ही. पहा, रस्त्यावरून जाताना असा तुम्हाला कसा दृश्य दिसू शकतो. हे बघा, या ठिकाणी हा रस्ता, या ठिकाणी छोटे मोठे स्टॉल्स लागलेले आहेत आणि हा रत्नागिरीकडे रस्ता चालला, वगैरे जातोय. तो बघा रस्ता, आरे वारे बीच. समुद्र, अथांग असा समुद्र तुम्ही पाहू शकता. बघा, सुंदर आहे. लाटांचा आवाज.
बघा, त्याचा प्रत्यक्ष आपण आनंद घेऊ शकतो. पण जे कोण समुद्रकिनारी किंवा समुद्राजवळ फिरायला येऊ शकत नाही, अशा सर्वांसाठी हा छोटासा प्रयत्न आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण सुद्धा दृश्य, निसर्ग, मनमोहक असा समुद्राचं दृश्य तुम्ही बघू शकता. बघा, ह्या दिशेकडे इकडे जे काय आहे ते गणपतीपुळे. ओके, बघा, समुद्रकिनारपट्टी आपण पाहू शकतो. सुंदर अशी फुलं आहेत. निसर्गाची कृपा आहे, निसर्गाची देण आहे. आणि हा समुद्र. आहे की नाही छान? जर आपल्याला यायचं झालं तर पावसाळ्यामध्येच बऱ्यापैकी पाऊस कमी झाला की गणपती दरम्यान आपण असा मनमोहक दृश्य पाहण्यासाठी कोकणात येऊ शकता. नक्कीच एकदा तरी कोकणात यावं आणि असं मनमोहक जे काही दृश्य आहे त्या दृश्याचं आपण सुद्धा आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर जे काही आता सह्याद्री पर्वत असल्यामुळे डोंगरावरून लहान मोठे धबधबे वाहताना आपल्याला दिसून येत असतात. खूप छान वाटतं. ओके मित्रांनो, नजारा कसा वाटला आपल्याला? आवडला ना? आणि
हे पहा, हा जो रस्ता जात रत्नागिरीकडे रस्ता जातोय, आणि हा जो रस्ता आहे तो गेला गणपतीपुळ्याकडे.
छान नजारा काय सुंदर दृश्य आहे. आहे की नाही सुंदर नजारा? बघा, इकडं तुम्ही लहान मोठे डोंगर पाहू शकता. हा रस्ता, समुद्र, लाटा बघा कशा आहेत लाटा बघा. असतं, परंतु खूप रिस्क आहे. सर्वत्र आहेत, हिरवगार आहे, म्हणून कुठे काय असेल काय सांगता येत नाही. म्हणून तर डेअरिंग करणं स्वतःच्या जीवाला हानी पोहोचवण्यासारखं आहे. म्हणूनच दृश्य दाखवतो. आणि हे जे लोक येत आहेत ते गणपतीपुळ्या करून गणपतीचं दर्शन घेऊन येणारे लोक आहेत.
निसर्ग नयनरम्य दृश्य बघा, लोक येत आहेत असे. हा रस्त्यावरून जाताना आपल्याला जो काही दृश्य दिसतो तो, अजून जर समजा आपण रत्नागिरीकडे निघालो तर आरे वारे जो काही बीच आहे त्या बीचवरून अत्यंत मन मोहून टाकणारा असा दृश्य दिसतो आपल्याला. तो दृश्य जर पाहायचा असेल तर थोडा वेळ वेट करा, आपण काही वेळेत रत्नागिरीकडे जाणार आहोत आणि म्हणून तेव्हा तो दृश्य तुम्ही पाहू शकता. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचं शूटिंग I think ह्याच रस्त्यावर झालेला आहे आणि तो जो काही वळणाचा रस्ता आहे तो तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर छान असा तो नजारा दिसतोय. या ठिकाणी कंपनी पण आलेली आहे, तिकडे बघतायत, ते लाईव्ह बघतायत. बघा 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 नजारा, वाव, what a scene. बघा, थोडासा आपण जवळ आलो, जास्त जवळ जाण्यात खूप रिस्क आहे. पायाखाली कधी काय असेल काही सांगता येत नाही. बघा निसर्ग, म्हणून सांगतोय तुम्हाला, जरा व्हिडिओ पहा, निसर्ग बघा. एक बघा, त्या बोटी पाहू शकता तुम्ही, लांब आहेत, दिसणार नाहीत. थोडंसं झूम करण्याचा प्रयत्न करूया आपण. हे बघा, बोटी तुम्ही पाहू शकता, दिसतायत का? लक्ष देऊन पहा त्या बोटींचा जो काही दृश्य आहे, बघा कशा दिसतायत, पाण्यात बुडून वर येताना अशा दिसतायत. किती सुंदर नजारा आहे बघा ना. एक मिनिट. मित्रांनो, बोटी बघा, समुद्रामध्ये बोटी तुम्हाला दिसून येत आहेत. बघा, दृश्य पहा, अगदी बोटी पाण्यात जात आहेत, पाण्यात जाऊन वरती येत आहेत असं वाटतंय बघा. आपल्याला सुद्धा समुद्राचं दर्शन व्हावं त्यासाठी मुद्दामून हा प्रयत्न केला. ओके.
हाय करा. सावकाश या, सावकाश या. हे बघा, ते छोटे मोठे कंपनी. वाव, बघा निसर्ग. आओ. बघा निसर्ग, निसर्ग किती सुंदर आहे. आपण लाईव्ह आहोत हा. नजारा कसा वाटला आपल्या कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि रत्नागिरीमध्ये, कोकणात पावसाळ्या ऋतूमध्ये म्हणजेच गणपतीच्या दरम्यान, गणपतीनंतर तुम्ही फिरायला येऊ शकता. असा नजारा तुम्हाला पाहायला मिळेल प्रत्यक्ष. आणि जे कोणी येऊ शकत नसतील त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करा, म्हणजे ते सुद्धा समुद्र दर्शन घेऊ शकतात. तर चला, आपण थोडासा जो काही आरेवारेचा तुम्हाला मगाशी सांगितलं, रत्नागिरीकडे जाताना जो काही वळणाचा रस्ता आहे, त्या वळणाचा जो दृश्य आहे तो दृश्य आपण पाहूया. ओके, कुठे जाऊ नका, आपण अगदी एका मिनिटात आपण त्या ठिकाणापर्यंत पोहोचू आणि तिथून तो नजारा जो आहे तो आपण पाहूया. ठीक आहे, ओके, तोपर्यंत मी आवाज आणि व्हिडिओ थांबवतोय. बघा नजारा, आनंद घ्या. हा नजारा दाखवायला हवा होता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, इकडचा होता वारे बीच. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा दृश्य, किती छान दृश्य आहे. लिंक शेअर करा, म्हणजेच अधिकाधिक पाहू शकतील आणि जो काही समुद्र दृश्य आहे ते त्यांना पाहता येईल. बघा, आपण थोडंसं ट्राय करूया खाली जाण्याचं. छान आहे बघा.
जाम रिस्की आहे, पाय सरकण्याची शक्यता आहे. बघा, पाहू शकता, दृश्य पहा. सावकाश सावकाश आपण खाली उतरतोय. बघा, छोटी छोटी फुलं झाडं आहेत. वाव, तर आपण एकदा आलोय खाली. बघा, वाव, बघा समुद्र, अगदी आपण जवळ आलेलो आहोत समुद्राच्या. तर पहा, हे पहा समुद्र. आलोय की नाही आपण जवळ अगदी. बघा, केवढी मोठी दगड आहेत बघा. लाटा बघा, लाटा. ह्या बघा, बापरे, आई शपथ. अरे, बघा ना, किती सुंदर नजारा आहे. बघा लाटा बघा, हे बघा किनारपट्टीवर आल्यात. अगदी आपण किनाऱ्यापर्यंत आलो. हे बघा, बघा, छान आहे की नजारा. अधिकाधिक लोकांना हे दृश्य पाहता यावे त्यासाठी आपण सर्वांनी लिंक अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा असा दृश्य पाहू शकतील. म्हणजे ज्यांना शक्य नाही अशा लोकांपर्यंत किमान आपण लिंक पाठवू शकतो आणि ते सुद्धा हा नजारा, हा दृश्य पाहू शकतात. बघा, या ठिकाणी हा वरून जो काही आहे, इथून साधारणपणे हा रस्ता गेलेला आहे तिकडं.
बघा, हे रेलिंग्स तुम्हाला दिसत असतील, ह्या रस्त्याच्या रेलिंग्स आहेत. हे बघा, या ठिकाणी रेलिंग्स आहेत इथे इथे. ओके, आणि आपण अगदीच रस्त्याच्या खाली आलोय. मुद्दामहून तुम्हाला समुद्र दर्शन अगदी जवळून करता यावं त्यासाठी थोडासा प्रयत्न केला. भीती वाटत होती खाली उतरताना, पण छान. बघा, वा, हे बघा खडक कातळ, इकडे कातळ म्हणतात हा खडकाला. बघा, खेकडा पण दिसत आहेत, शंख, शिंपले. मग या ठिकाणी शंख आहे, या ठिकाणी शंख तुम्हाला पाहायला मिळेल हा. शंख, शिंपले, लाटा बघा ना, अंगावर येते. आई शपथ, लाटांचं पाणी येतो बरं का इथे, लाटांचं पाणी आहे. बघा, खेकड्या बघा, किरव्या खेकड्या, समुद्रातील खेकडा कसा आहे बघा. हे बघा, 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 खेकड्या बघा. हाय. बघा, इकडं रोपवे तयार केलेला आहे. बघा, रोपवे दिसतंय का? हे बघा, ही एक बाजू आहे इकडची उतारची डाऊन, आणि इकडं वरती आहे. हा रोप तुम्हाला दिसत असेल बघा. हे सर्व सूचीपर्णी वृक्ष आहेत, सूचीपर्णीच म्हणतात. आणि या समुद्राच्या लाटा बघा, आपल्याला दुसरं काही पाहायचं नाही, फक्त समुद्राच्या लाटा पहा किती सुंदर आहेत बघा. तिकडे जो काही समोर दिसतोय टॉवर वगैरे दिसत आहेत, लांब आहे, त्या ठिकाणी भगवती किल्ला आहे बघा. रत्नागिरीपासून साधारण 15 ते 16 किलोमीटर अंतरावर असलेले हे आरे वारे बीच, आणि त्या बीचवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत समुद्र दर्शन घेण्यासाठी. आम्ही रोजच घेत असतो समुद्र दर्शन, पण तरीसुद्धा म्हटलं आपल्या सर्वांना, ज्यांना ज्यांना शक्य नाही अशा सर्वांना समुद्र पाहता यावा यासाठी या ठिकाणी लाईव्ह आलो. ठीक आहे, तर आपल्याला समुद्र दर्शन झाल्यानंतर कसं वाटलं नक्कीच कळवा. नेक्स्ट टाइम आपण आणखी वेगळा एखादा स्पॉट असेल तो आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा पाहूया समुद्र. समुद्रामध्ये ज्या काही लाटा आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे काही लोक मच्छीमार, बोटी तुम्ही पाहू शकता. बघा, दिसतायत का? जरा झूम केलंय, कदाचित ते क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, पण बघा, बघा. या पद्धतीने या लाटा लाटा किती मोठ्या आहेत बघा ना, प्रचंड अशा आहेत. आवाज पण खूप आहे. बघा समुद्र, अथांग असा समुद्र आहे. तर ठीक आहे, चला, टेक केअर, बाय बाय.